नमस्कार. भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेच्या या यूट्यूब मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं म्हणजे स्पर्धकांचं, विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं आणि पालकांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ह्या परीक्षेसंदर्भातील माहिती देण्यासाठी आणि संविधान अजून सखोल जाणून घेण्यासाठी आपण ही यूट्यूबवर मालिका सुरू केलेली आहे. यापूर्वीच्या भागांमध्ये आपण बघितलं की संविधान म्हणजे काय, त्याची प्रस्तावना, त्याची अनुक्रमणिका आणि थोडंसं इतिहासाबद्दल आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये खऱ्या अर्थी आपण अभ्यासक्रमाला सुरुवात करत आहोत की जे तुम्हाला भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेच्या परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्न हे या अभ्यासक्रमातून येणार आहेत. जे तुमच्यापर्यंत संविधानाची प्रत आलेली आहे त्याच संविधानाच्या प्रतवर आधारित या मालिकेमध्ये आपल्याला संविधानाचा अभ्यास खोलवर करता येणार आहे. तर आजचा जो भाग आहे तो संविधानाच्या भागांवरच आधारित आहे. संविधानाचा भाग एक याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये प्रश्न विचारते आपल्याला आणि आपण त्याची उत्तरं मला कमेंट्समध्ये देतात, तर त्यातल्या प्रातिनिधिक स्वरूपातील मी ज्यांनी बरोबर उत्तरं दिली आहेत अशांचे तीन ते चार जणांची नावं मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेत असते आणि तसंच आजही त्या स्पर्धकांची नावं मी ते घेणार आहेत ज्यांनी आधीच्या व्हिडिओमध्ये जो अनुक्रमणिकावर असलेला आपला व्हिडिओ होता त्यातले मी काही ज्यांनी योग्य उत्तर दिली त्यांची नावं या व्हिडिओमध्ये मी घेणार आहे. त्यातलं पहिलं नाव घेईल मी कुमारी पूजा कसबे, जिने व्यवस्थित प्रश्नांची उत्तरं ह्या कमेंटमध्ये दिलेली आहेत. त्यानंतरचं नाव घेईल स्वप्नील जाधव, नंतर गायत्री कांदळकर, वसुधा निकाळे आणि मिसेस सुनंदा साबळे. अशा व्यक् अशा स्पर्धकांनी खरं तर खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत व्हिडिओच्या खाली, पण त्यातल्या त्यात काही मोजक्या मी कमेंट्स ज्यांनी उत्तरं दिली आहेत त्यांची मी नावं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर घेत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ आहे तो भारतीय संविधानाच्या भागावर, भाग पहिला. तर चला आपण ह्या भागाचं विश्लेषण कसं आहे, कशा पद्धतीने याच्यामध्ये कलमं आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
आपण ह्या संविधानाच्या भाग एककडे जाऊयात, ज्याच्यामध्ये संघराज्य आणि त्यांची राज्यक्षेत्र याबाबतची माहिती या भाग एक मध्ये दिलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर जेव्हा आपण भाग एक बघतो तर त्या भाग एक मध्ये आपल्याला ठळकपणे बघायला मिळतात की एक ते चार या कलमांचा या भागामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. पण मुख्यतः हा भाग कशाबद्दल आहे त्या त्याबद्दल आधी जाणून घेऊयात. तर भाग एक हा भारतीय संविधानाचा संघराज्य आणि त्यांचे राज्यक्षेत्र म्हणजेच the union and its territory याबद्दल आहे. जसं मी आधी उल्लेख केला की या भागामध्ये कलम एक ते चार यांचा समावेश होतो आणि ह्या भागांमध्ये या कलमांचा अभ्यास करत असताना त्यामध्ये मुख्यतः भारताच्या सार्वभौमत्वाचा आणि त्याच्या भौगोलिक विस्ताराचा पाया आहे हे स्पष्टपणे ठळकपणे नमूद केलेलं आहे. या कलमांमध्ये भारताचे नाव, राज्यांची निर्मिती, नावात बदल, सीमांमध्ये बदल यासारख्या महत्त्वाच्या बाबींचा तरतूद आहे किंवा त्याच्यात उल्लेख करण्या करण्यात आलेला आहे. तर मग आपण आता कलम एक ते चार हे सविस्तररित्या बघूयात, त्याचं स्पष्टीकरण बघूयात. तर संघाचे नाव आणि राज्यक्षेत्र हे कलम एक मध्ये विशेषतः समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर संविधानाचं कलम एक भाग एक काय सांगतं की भारत म्हणजेच इंडिया हा राज्यांचा संघ म्हणजेच युनियन ऑफ स्टेट असेल. हे कलम भारताला अधिकृतपणे इंडिया आणि भारत अशी दोन नावं देतं. राज्यांचा संघ या शब्दाचा अर्थ असा आहे की कोणतंही राज्य भारतापासून वेगळे होऊ शकत नाही. राज्यांमध्ये कोणताही करार झालेला नाही. कलम एक दोन हे सांगतं राज्य आणि त्यांचे राज्यक्षेत्र पहिल्या अनुसूचीमध्ये फर्स्ट शेड्यूल प्रमाणे दिलेले असतील. याचाच अर्थ काय की भारताची राज्य आणि केंद्रशासित प्रदेश कोणती आहेत हे संविधानाच्या पहिल्या परिशिष्टात नमूद केलेलं आहे. कलम एक तीन हे भारताचे राज्यक्षेत्रांमध्ये खालील गोष्टींचा समावेश करतं, जसं की राज्यांचे राज्यक्षेत्र पहिल्या अनुसूचीमध्ये निर्दिष्ट केलेले म्हणजे स्पष्ट केलेले केंद्रशासित प्रदेश हा समाविष्ट करण्यात आलेला भाग आहे. त्यानंतर भारत सरकार भविष्यात संपादन करेल अशी इतर राज्यक्षेत्र जसं की गोवा, पॉंडिचेरी, सिक्कीम यांना नंतर समाविष्ट करण्यात आलं आहे. तर ही तरतूद देखील आपल्या संविधानाच्या कलम एक मध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर जसं आपण पुढे जातो, कलम एकचा अभ्यास झाल्यानंतर कलम दोन येतं. त्या कलम दोन मध्ये आपल्याला विशेषतः नवीन राज्यांचा प्रवेश किंवा स्थापना याबद्दलची माहिती आपल्याला बघायला मिळते, ज्याच्यामध्ये कलम दोन एक हे स्पष्टपणे नमूद करतं की संसदेला कायद्यांद्वारे योग्य वाटेल अशा अटी व शर्तीनुसार संघराज्यात नवीन राज्यांचा प्रवेश किंवा त्याची स्थापना करण्याचा अधिकार आहे. मग याचं स्पष्टीकरण देताना आपल्याला असं म्हणता येईल की हे कलम संसदेला दोन प्रकारचे अधिकार देतं. भारतामध्ये नसलेल्या भूभागांचा समावेश करणं, उदाहरणार्थ परदेशी परदेशातील भूभाग ताब्यात घेऊन त्याला राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देणं, म्हणजे जे भारताच्या बाहेर आहे पण नंतर त्याला परदेशाचा भाग जरी असला तरी त्याला भारताचा भाग म्हणून, केंद्रशासित प्रदेश म्हणून किंवा राज्य म्हणून आपण आपल्या राज्यांमध्ये त्याला त्यांची स्थापना करू शकतो किंवा राज्यांचा भाग म्हणून त्याला प्रवेश देऊ शकतो. नवीन राज्याची स्थापना करणे, याच्यामध्ये उदाहरण जे आहे ते म्हणजे सिक्कीमचा समावेश भारतीय संघराज्यात करताना या कलमाचा वापर झाला. तर अशा प्रकारचा कलम दोन आपल्याला सांगतं की नवीन राज्यांचा प्रवेश किंवा स्थापना आपल्याला ह्या कलमांच्या अंडर किंवा ह्या कलमांमध्ये आपल्याला नवीन राज्याची स्थापना किंवा त्याचं प्रवेश हा करता येऊ शकतो. आणि यानंतरचं कलम तीन सांगतं की नवीन राज्यांची निर्मिती आणि सध्याच्या राज्यांची सीमा, नावे आणि क्षेत्रांमध्ये बदल.
जसं काळानुरूप जसं आपण जात राहतो, परिस्थिती बदलत जाते, त्या काही गोष्टी घड करावे लागतात. जसं आपल्या संविधानामध्ये मूळ संविधान जसं होतं त्याच्यामध्ये दुरुस्त्यांची गरज ही काळानुसार पड पडत गेली, परिस्थितीनुसार बदल बदल होत गेला. तसंच आपलं हे कलम तिसरं असं सांगतं की नवीन राज्यांची निर्मिती आपल्याला करता येऊ शकते. सध्या सध्यांचे जे राज्य आहे त्याची सीमा, त्याची नावं यांच्या क्षेत्रामध्ये बदल देखील आपल्याला ह्या कलमांच्या आधारे किंवा या कलमांच्या उपयोग करून आपल्याला करता येऊ शकतं. तर कलम तीन नुसार संसदेला कायद्याद्वारे खालील गोष्टी करण्याचा अधिकार आहे. एखाद्या राज्यातून भूभाग वेगळा करून किंवा दोन किंवा अधिक राज्यांचे किंवा राज्यांच्या भागाचे एकत्रीकरण नवीन राज्याची निर्मिती करणे. त्यानंतर याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या भागांचा उल्लेख होऊ शकतो, जसं की एखाद्या राज्याचं क्षेत्रफळ वाढवणं, एखाद्या राज्याचं क्षेत्रफळ कमी करणं, एखाद्या राज्याच्या सीमा बदलणं किंवा राज्याचं नाव बदलणं. यासाठी आपल्याकडे बरेचसे उदाहरणं आहेत. ते उदाहरणासह आपला हे कलम तीन काय स्पष्ट करतं आपण ते देखील बघणार आहोत. तर हे कलम भारतीय संसदेला राज्याच्या पुनर्रचनेचा अधिकार देतं. जसं आपलं हे कलम हेच स्पष्ट करतंय की एखाद्या राज्याला त्याची निर्मिती करण्याची, त्याची सीमा ठरवण्याची, त्याचं नाव बदलण्याचं, त्याचं क्षेत्र बदलण्याचा अधिकार ह्या कलम तीनच्या अंतर्गत होत असतो. तर यामध्ये उदाहरण जसं आपल्या सर्वांना सर्वांना माहिती की तेलंगणा हे नव्याने नवनिर्मित झालेलं राज्य आहे, ज्याची निर्मिती आंध्र प्रदेशमधून झालेली आहे. मग तसंच बिहारमधून झारखंडची निर्मिती, उत्तर प्रदेशमधून उत्तराखंडची निर्मिती, असं वेगवेगळ्या राज्यांची निर्मिती त्याच राज्यांमधून वेगळा केलेल्या भागातनं झालेली आपल्या ह्या कलमांच्या आधारे आपल्याला बघायला मिळतं. त्यासोबतच राज्यांची अनेक राज्यांची नावं बदलली गेलेली आहेत आतापर्यंत. त्याप्रमाणे ठळकपणे सांगायचं झालं की ओरिसा ते ओडिसा या हे राज्य बेसिकली ह्या कलमांच्या आधारे बदललं गेलं. या सगळ्या गोष्टी कलम तीन नुसार करण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारचा कोणताही बदल करण्यापूर्वी राष्ट्रपतीची पूर्व परवानगी आवश्यक असते आणि राष्ट्रपती संबंधित राज्याच्या विधानसभेकडं आपलं मत मांडण्यासाठी विधेयक पाठवते, मात्र राज्याचं मत बंधनकारक नसते. बघा, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या तुम्हाला प्रश्नाच्या स्वरूपात देखील या परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात की कलम तीनच्या अंतर्गत आपल्याला कुठले हक्क आणि अधिकार मिळतात, ज्याच्यामध्ये राज्याची निर्मिती, क्षेत्रफळ कमी किंवा जास्त करणं, क्षेत्रफळामध्ये बदल, नावामध्ये बदल, सीमामध्ये बदल आणि त्याचा अधिकार हे कोणाच्या पूर्व परवानगीशिवाय होऊ शकत नाही, तर ते राष्ट्रपतीच्या पूर्व परवानगीशिवाय यामध्ये बदल आपल्याला करता येत नाही. आणि राष्ट्रपती संबंधित राज्याच्या विधानसभेकडे त्याचं मत मांडण्यासाठी विधेयक पाठवतात आणि आणि यामध्ये राज्याचं मत बंधनकारक नसतं. तर हे होतं आपल्या कलम तीनचा अविभाज्य भाग. आणि आता आपण जाऊयात कलम चार मध्ये. चल कलम चार आपल्याला पहिल्या आणि चौथ्या अनुसूचीतील दुरुस्त्यांबद्दल सुचवतं, ज्याच्यामध्ये कलम चार एक सांगतं कलम दोन किंवा कलम तीन अंतर्गत केलेला कोणताही कायदा संविधानाच्या पहिल्या अनुसूची आणि चौथ्या अनुसूचीबद्दल करण्यासाठी आवश्यक असणारी तरतूद करेल. कलम चार दोन अशा प्रकारे केलेला कोणताही कायदा संविधानाच्या कलम तीनशे अडुसष्ट नुसार घटना दुरुस्ती मानला जाणार नाही. आता यात स्पष्टीकरण देताना सांगता येईल आपल्याला, या कलमांमध्ये असं स्पष्ट केलंय की कलम दोन आणि तीन नुसार राज्यांची निर्मिती, सीमा बदल, नाव बदल यासारख्या गोष्टींसाठी पहिल्या अनुसूची म्हणजे राज्यांची यादी आणि चौथी अनुसूची म्हणजे राज्यसभेतील जागा यामध्ये बदल करणे आवश्यक आहे. हे बदल करण्यासाठी साध्या बहुमताचा म्हणजे मेजॉरिटी असणं हे वापर केला आपल्याला जाऊ शकतो. घटना दुरुस्तीची म्हणजे अमेंडमेंटसाठी आवश्यकता नसते, त्यामुळे ही प्रक्रिया तुलनेने सोपी आहे. आणि आपण जेव्हा संविधानाच्या भाग एकचा अभ्यास करतो तर स्पष्टपणे एक ते तीन कलम हे अति महत्त्वाचे ठरतात आणि आपल्या परीक्षेसाठी देखील हे एक ते तीन कलम महत्त्वाचे असेल. कलम चार एवढा महत्त्वाचा नाही म्हणता येणार आपल्याला, पण कलम एक आणि दोन आणि तीन हे तेवढेच ह्या पहिल्या भागासाठी तेवढेच महत्त्वाचे आहेत. आता आपण याचा सारांश बघूयात की पहिलं भाग आपल्याला काय सांगतं, पहिल्या भागाचं महत्त्व काय, आणि पहिल्या भागामध्ये जसं आपण बघितलं की त्याच्यामध्ये संघराज्य आणि राज्यक्षेत्र याविषयीची माहिती सांगणारा पहिला भाग आहे, ज्याच्यामध्ये आपण जसा उल्लेख केला की चार कलम येतात, आपण त्याचा कलमांचा अभ्यास देखील केलेला आहे. तर हे कलम किती महत्त्वाचे आहे किंवा त्याचं महत्त्व काय हे सांगताना आपल्याला त्याच्यात जाणून घेता येईल की एकात्मता आणि अखंडता हा भाग भारताच्या एकात्मतेचा आणि अखंडतेचा पाया आहे. राज्यांना भारतापासून वेगळे होण्याचा अधिकार नाही. संसदेची सर्वोच्चता, राज्यांच्या सीमा, नावे, निर्मितीबाबत सर्व संसदेला सर्वोच्च अधिकार आहेत. संसदेला साध्या बहुमताने राज्याची पुनर्रचना करण्याचा अधिकार असल्याने भारताची रचना लवचिक आहे, फ्लेक्झिबल आहे. या अधिकारांमुळे प्रश प्र सरकारला प्रशासकीय सोयीनुसार राज्यांची पुनर्रचना करता येते. थोडक्यात काय तर कलम एक हे भारताचे नाव, राज्यक्षेत्र आणि स्वरूप याबाबत आहे. कलम दोन हे नवीन राज्यांचा प्रवेश याबाबत आहे. कलम तीन सध्याच्या राज्यांमध्ये झालेला बदल, ज्यात नावे, सीमा, क्षेत्र हे सर्व आपल्याला ह्या कलमांच्या अंतर्गत बदलण्याचा अधिकार आपल्याला संविधान देतं. आणि कलम चार हे कलम दोन आणि तीन मध्ये अंतर्गत झालेले बदल, कलम दोन आणि तीन मध्ये झालेले बदल हे घटना दुरुस्ती मानले जात नाही, हेच कलम आपल्याला चार सांगतं. तर असा होता आपला भाग एक, ज्याच्यामध्ये आपल्याला संघराज्य आणि त्याच्या राज्यक्षेत्राबद्दल माहिती घेता आली.
आशा आहे की तुम्हाला हा भाग स्पष्टपणे कळाला असेल. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक एक भागाचा सविस्तररित्या स्पष्टीकरणासह त्याचा उलगडा करणार आहोत आणि त्यासोबतच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला संविधान हे अजून सखोल जाणून घेण्याची घेण्यासाठी मदत होणार आहे. आपल्या सर्व सर्वांना संविधान हे किती महत्त्वाचं आहे, दैनंदिन जीवनामध्ये देखील या संविधानाचा किती उपयोग होऊ शकतो हे महाराष्ट्रातल्या, भारतातल्या प्रत्येक नागरिकाला कळण्यासाठी ह्या संविधानाचा आपण जागर सुरू केलेला आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना अधोरेखित करण्यासाठी म्हणून सांगते की भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेच्या निमित्ताने आपण महाराष्ट्रभर हा जो विचार जागरचा मोहीम सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण सातवीपासून ते पुढे कोणीही या स्पर्धे परीक्षेमध्ये भाग घेऊ शकणार आहे आणि ज्याचा अभ्यासक्रम हा संविधानावरच असणार आहे आणि जो संविधानात जो भाग घेणार आहे त्याच्या घरपोच हे पुस्तक येणार आहेत आणि जेवढे स्पर्धक मला बघत आहेत त्या प्रत्येकाकडे हे पुस्तक आलेलं आहे आणि ज्यांच्या कुणाकडे आले नसेल तर त्यांनी त्वरित ऑफिसमध्ये संपर्क साधून आपल्या हक्काची प्रत मिळवून घ्या आणि संविधानाच्या अभ्यासाला सुरुवात करा. आता आपण पुन्हा येऊयात आपल्या व्हिडिओकडे. आजचा जो भाग होता संघराज्य आणि त्याचे राज्यक्षेत्र, तर अशा एक एक भागाचा उलगडा करत आपण पुढचे व्हिडिओ बघणार आहोत, पुढचा अभ्यास करणार आहोत, संविधान जाणून घेणार आहोत. तर निश्चितच तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या अभ्यासक्रमामध्ये संविधानाच्या स्पर्धा परीक्षेमध्ये मदत करणार आहे. व्हिडिओमध्ये प्रश्न विचारणं गरजेचं आहे आणि मलाही कळेल की तुम्ही संविधान खऱ्या अर्थी किती वाचतायत, किती समजतायत आणि मी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगते ते तुम्हाला किती समजते. तर मला या ह्या व्हिडिओच्या प्रश्नाबाबत जर सांगायचं झालं तर मग मी अगदी सोपेच प्रश्न विचारणार आहे. भाग एक हा कशा संदर्भातला होता आणि याच्यामध्ये किती कलम होते आणि भा भाग एक मध्ये अति महत्त्वाची कलम कोणती आहेत, याची उत्तरं कमेंट्समध्ये द्या. तर तुम्हाला भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. तर भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये. आणि संविधानाची जी तुम्ही माहिती घेण्यासाठी तळमळ करत आहात, संविधान घरोघरी पोहोचवण्यासाठी जे जागरूकतेने या परीक्षेमध्ये सहभाग झाला सहभागी झाला आहात, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे अभिनंदन. आणि पुन्हा एकदा सांगेल की संविधानाची जाण समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.